मराठा आरक्षण संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं कठोर आमरण उपोषण सुरू आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा आमरण उपोषण अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. मंगळवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार तेवीस रोजी सुरू झालेला हा लढा आता अकरा महिने येणाऱ्या एकोणतीस तारखेला होत आहेत आणि ऑगस्टमधल्या एकोणतीस तारखेला हा लढा सुरू होऊन बारा महिने पूर्ण होतील, अर्थात एक वर्ष पूर्ण होईल. एक वर्षापासून हा लढा अतिशय तीव्रपणे सुरू असून देखील मराठा समाजाला न्याय मिळत नाही ही भावना अखंड मराठा समाजाच्या मनात आणि मराठा समाजाचं नेतृत्व करणाऱ्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अंतःकरणात ही भावना आहे. आणि म्हणूनच समाजाला न्याय मिळावा म्हणून मनोजदादा जरांगे पाटील हे पुन्हा एकदा अतिशय कठोर, प्राणांतिक, कठोरातील कठोर अशा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज सकाळपासून दादांच्या पोटात अन्न आणि पाण्याचा कण नाही, तरी देखील अतिशय सामर्थ्याने या कोट्यवधी मराठ्यांच्या न्याय हक्कासाठीची लढाई दादा लढत आहेत. आत्ताच या आंदोलनाच्या ठिकाणी एक विद्यार्थिनी आली होती जिच्याकडे कास्ट प्रमाणपत्र आहे, परंतु व्हॅलिडिटी होण्यास अडचण होत आहे किंवा प्रशासनाकडून दिरंगाई होत असल्यामुळे तिचं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन धोक्यात आलं आहे. तेव्हा जेव्हा ती विद्यार्थिनी इथे आली तेव्हा ती तिच्या डोळ्यातले अश्रू रोखू शकितले शकली नाही. तेव्हा या विद्यार्थिनीच्या डोळ्यातलं पाणी पाहून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनासुद्धा डोळ्यातले अश्रू रोखता आले नाहीत. कारण दुःखितांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना, असा हा संवेदनशील नेता आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत अनेक वेळा आमरण उपोषण केलं आहे. हा गरजवंत मराठ्यांचा लढा यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्रभर त्यांनी संवाद यात्रांच्या माध्यमातून, संवाद सभांच्या माध्यमातून मराठा एकजूट केली आहे आणि मराठ्यांची एकजूट काय आहे हे वारंवार सिद्ध केलेलं आहे. त्याचप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी ते मुंबई अशी मराठा आरक्षण जनजागृती पदयात्रा देखील काढली होती. वाशीमध्ये मात्र सरकार आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामध्ये बोलणी झाली. सरकारने विश्वास दिला, सगळे सोयरेची राजपत्रित अधिसूचना काढली, परंतु त्या अधिसूचनेचं अध्यादेशात कायद्यात रूपांतर झालं नाही आणि तिथेच कुठेतरी मराठ्यांचा विश्वासघात सरकारकडून झाल्याची मराठा समाजाच्या अंतःकरणामध्ये एक भावना आहे. आजही मराठा समाजाला न्याय मिळत नाही म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठवाड्यात हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर अशी मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली काढली होती. याचा उद्देश असा होता की मराठ्यांच्या आरक्षणाची जनजागृती समाजात झाली पाहिजे आणि सामाजिक सलोखा आणि शांतता देखील प्रस्थापित झाली पाहिजे, ही भावना संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची होती. आणि मराठा आरक्षण जनजागृती तर झालीच मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यात, परंतु सामाजिक शांतता ज्या ध्येयासाठी, उद्देशासाठी ही यात्रा काढली तो उद्देशही सफल झाला. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार या शांतता रॅलीच्या दरम्यान मुस्लिम बांधव, दलित बांधव, अठरा अलुतेदार, बारा बलुतेदार आणि ओबीसी समाजातील अनेक समाज घटकांच्या वतीनं देखील दादांचा या ठिकाणी लोकांनी स्वागत केलं होतं, उत्स्फूर्त स्वागत केलं होतं आणि विशेषतः मुस्लिम समाजाकडून तर जोरदार स्वागत झालं होतं. सामाजिक शांतता आणि सलोख्यासाठी ही शांतता रॅली खूपच यशस्वी झाली. आता त्यानंतर दादा आजपासून या आमरण उपोषणाला बसलेले आहेत. अतिशय कठोर आमरण उपोषण अंतरवाली सराटीमध्ये संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी सुरू आहे. परंतु सरकार मात्र न्याय देत नाही, मागण्या मान्य करत नाही. मगाशीच अंबडचे तहसीलदार देखील या ठिकाणी आले होते. आमरण उपोषण मागे घ्या असं ते या ठिकाणी म्हणत होते, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांनी मात्र आमरण उपोषण माघारी घेणार नाही, जोपर्यंत मराठ्यांच्या सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण माघारी घेणार नाही असं या ठिकाणी आग्रह केलेला आहे. परवाच पश्चिम महाराष्ट्रातलं एक शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या या शिष्टमंडळाने मनोजदादा जरांगे पाटील यांना आंदोलन करू नका दादा तुम्ही असा प्रकारचा आग्रह त्या ठिकाणी केला होता. परंतु दादांनी मात्र मी आमरण उपोषणावरती ठाम असल्याचं त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आणि मी हे आमरण उपोषण करणार आहे असं त्या ठिकाणी दादांनी सांगितलं होतं. आता या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील हे कठोरातील कठोर अशा प्रकारचं हे आमरण उपोषण या ठिकाणी करत आहेत. या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र आपण Dnyandev Kashid official YouTube channel आणि Dnyandev Kashid फेसबुक पेजवरून या ठिकाणी बघत आहोत. मित्र हो, अंतरवाली सराटीतल्या सर्व लाईव्ह घडामोडींसाठी फेसबुक पेज फॉलो करा, Dnyandev Kashid official Dnyandev Kashid official YouTube channel subscribe करा. मित्र हो, हे आता अंतरवाली सराटीतलं आमरण उपोषण सुरू आहेच, परंतु यानंतर सात ऑगस्टपर्यंत हे आमरण उपोषण येथे सुरू राहणार आहे. जर सरकारने मागण्या मान्य नाही केल्या तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतः ॲम्ब्युलन्सने सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, नाशिक अशी पश्चिम महाराष्ट्रातल्या आठ जिल्ह्यांमधली शांतता रॅली त्या ठिकाणी करणार आहेत. आणि म्हणून सरकारने ह्या आमरण उपोषणाची गंभीरपणे दखल घ्यावी, अन्यथा हे आमरण उपोषण असं सुरू राहील. सात ऑगस्टला अंतरवाली सराटीतून अंतरवाली सराटीतून मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली निघेल. सुरुवात त्याची सोलापूरला होईल आणि त्याचा समारोप नाशिकला होईल. आणि त्यानंतर जर तरीही सरकारने मागण्या मान्य नाही केल्या तर मग मात्र चलो मुंबईचा इशारा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील देऊ शकतात. आज सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलंय की एकीकडे आरक्षणाची लढाई लढायची, जर हे सरकार देत नसेल तर आपण देणारे हो, सत्ता स्थापन करू, असाही एक संदेश त्यांनी आज आपल्याला दिलेला आहे. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये तयारी करा, चाचपणी करा, मतदारसंघाची संपूर्ण माहिती काढा, अशा प्रकारचा संदेश देखील संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आंतरवली सराटीमध्ये हे आमरण उपोषण सुरू आहे. ह्या आमरण उपोषणाच्या दरम्यान महाराष्ट्रात कुठेही उपोषण करायचं नाही असा संदेश दादांनी दिलाय. फक्त ज्यांना मनोजदादांना भेटण्यासाठी आंतरवली सराटीला यायचं आहे त्यांनी आंतरवली सराटीला इथे यावं, समर्थन द्यावं, परंतु राज्यात कुठेही आमरण उपोषण किंवा कुठल्याही प्रकारचं काही त्या ठिकाणी कुठलाही प्रोग्राम दादांनी दिलेला नाही. हे आमरण उपोषण इथे सुरू आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या आंदोलनाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आणि घडामोड आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. आज आमरण उपोषणाचा हा दिवस आहे. अतिशय कठोर अशा प्रकारचं अन्न पाण्याशिवाय हे आमरण उपोषण सुरू आहे. या ठिकाणी संपूर्ण राज्यातली, देशातली मीडिया या ठिकाणी आहे आणि आंतरवली सराटीतला संपूर्ण परिसर हा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आहे आणि अतिशय कठोर आमरण उपोषण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या आंतरवली सराटीमध्ये सुरू आहे. मित्र हो, आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात कॉमेंट्समध्ये लिहा, आपलं नाव गाव कॉमेंट्समध्ये लिहा, आपल्या चॅनलला आपला सपोर्ट कसा आहे ते लिहा आणि आमचं हे कार्य सोशल मीडियाच्या माध्यमातून आंतरवली सराटीतली प्रत्येक लाईव्ह घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं हे जे कार्य आहे ते तुम्हाला कसं वाटतं नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना एका कॉमेंटच्या माध्यमातून का होईना परंतु आपण साथ आणि समर्थन द्या. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.